नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वर्ष 2025 मधील दुसरा शनिप्रदोष वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला आहे. दर महिन्यात 2 प्रदोष व्रते असतात. यावेळी प्रदोष व्रत शनिवारी आहे म्हणून तो शनिप्रदोष मानला जातो. शनिप्रदोषाच्या दिवशी शिवपूजेसाठी 1 तास 54 मिनिटांचा शुभ मुहूर्त प्राप्त आहे. शनिप्रदोष व्रत आणि शिवपूजा केल्याने पुत्रप्राप्ती होते. त्यातही कृष्ण पक्षातील शनिप्रदोष महत्त्वाचा मानला जातो. शनिप्रदोष कधी आहे, शनिप्रदोष पूजेसाठी शुभमुहूर्त कोणता, याबाबतच अधिक माहिती आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, द्रक पंचांगानुसार यावर्षी ज्येष्ठ कृष्ण त्रयोदशी तिथी 24 मे शनिवारी संध्याकाळी 7:20 सुरू होईल आणि ही तिथी 25 मे रोजी रविवारी दुपारी 3:51 संपेल. उदय तिथीवर आधारित त्रयोदशी तिथी 25 मे रोजी आहे, परंतु प्रदोषाची पूजा मुहूर्तानुसार शनिप्रदोष व्रत 24 मे रोजी साजरा केला जाईल. मित्रो, 24 मे रोजी शनिप्रदोष पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 7:20 रात्री 9:13 आहे. शिवभक्तांनी यावेळी पूजा करावी. शनिप्रदोषाच्या पूजेसाठी तुम्हाला 1 तास 54 मिनिटाचा शुभ काळ प्राप्त होईल. प्रदोष व्रताची पूजा नेहमीच प्रदोष काळातच केली जाते. सूर्यास्तानंतर प्रदोष काळ सुरू होत असतो. मित्रो, शनी प्रदोषाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:04 तर 4:45 आहे. तर शुभ मुहूर्त म्हणजे अभिजित मुहूर्त सकाळी 11:51 दुपारी 12:46 आहे. तसेच निशिता मुहूर्त रात्री 11:57 ते 12:38 आहे. मित्रो, यावेळी शनिप्रदोष व्रताची पूजा सौभाग्य योगात केली जाईल. शनिप्रदोषाच्या दिवशी आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग तयार होतील. आयुष्यमान योग सकाळपासून दुपारी 3:01 राहील. त्यानंतर सौभाग्य योग तयार होईल, तो दुसऱ्या दिवसापर्यंत चालेल. शनिप्रदोषात रेवती आणि अश्विनी नक्षत्र आहेत. रेवती नक्षत्र सकाळपासून दुपारी 1:48 राहील. त्यानंतर अश्विनी नक्षत्र असेल. मित्रो, शनिप्रदोषाच्या दिवशी अग्निपंचक असेल.
व्रताच्या दिवशी अग्निपंचक सकाळी 5:26 दुपारी 1:48 राहील. अग्निपंचकात आगीची भीती असते. मित्रो, शनी प्रदोषाच्या दिवशी नंदीवर शिववास असेल. तो सकाळपासून संध्याकाळी 7:20 चालेल. शिववास नंदीवर असतो तेव्हा त्यावेळी रुद्राभिषेक केल्याने व्यक्तीला त्याच्या कामात यश मिळते. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रो, शिवपुराण आणि इतर पौराणिक मान्यतेनुसार शनी प्रदोषाचे व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते आणि संतती नसण्याचा शाप दूर होतो. निपुत्रिक जोडप्याने शनी प्रदोष व्रत अवश्य करावे. प्रदोष व्रत केल्याने रोग, दोष, दुःख इत्यादी दूर होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर मित्रो, ही होती शनिप्रदोष म्हणजे काय व त्यापासून कोणती फलप्राप्ती होते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.